ओम नमो आदेश. हाय हॅलो, माझ्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर बघा, असं मस्त अशी ट्रॅव्हल्स केली होती माझ्या भावाच्या लग्नामध्ये. तर आम्ही पूर्ण सर्व फॅमिली बसलो होतो, म्हणजेच की माझे माहेरचं लष्कर फॅमिली. तर माझे माहेरची माणसं आहेत ह्यामध्ये सर्वजण, लष्कर फॅमिली आहे ही पूर्ण. तर मम्मी वगैरे, भाऊ, चुलते, म्हणजे असे दोन तीन हे होते, काय म्हणतात त्याला, ट्रॅव्हल्स होते. त्यामध्ये आम्ही एका ट्रॅव्हल्समध्ये होतो, खूप सारे जण होतो आम्ही. माझी मम्मी आहे ही आणि माझा भाऊ भाऊ वगैरे सर्वजण आहेत. मी आहो, माझी मुलगी परी, माझा हा भाऊ आहे क्रीम कलरचा शर्ट जो घातला आहे तो, म्हणजेच की सर्वजण आहेत. व्हाईट कलरचा जो शर्ट घालून मुलगी आहे ना, तो माझा चुलत्याचा, मोठ्या चुलत्याचा मुलगा आहे. ही माझी वहिनी आहे, ती दुसरी वहिनी आहे. असे खूप सारे आहेत सर्वच की फॅमिली, म्हणजेच की लष्कर फॅमिली आहे. तर बघा, खूप मज्जा येत होते गाडीमध्ये. लग्नाला जायला काही वेगळाच आनंद असतो. तर आम्ही पोचलो फायनली. तर चालला होता साखरपुडा. तर खूप छान अशा प्रकारे त्याचा मेकअप वगैरे मीच केला होता. तर बघा ना, साखरपुडा वगैरे झाला त्याचा. माझा भाऊ किती क्यूट दिसत आहे लग्नामध्ये <laughs> त्याच्या. तर बघा ना, किती छान प्रकारे असं त्याला ओवळून वगैरे घेत आहेत, टिकली वगैरे लावत आहे, म्हणजेच की गंधम गंधा गंधम असं काहीतरी म्हणतात त्याला, कुंकाचा टिळा वगैरे लावत आहेत. तर फुल व्हिडिओ गाईज वॉच करा, जेवढं होईन तेवढं मी तुम्हाला दाख दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता फुल वॉच करत जावा. तर त्या भावाची होणारी सासू होती, म्हणजेच की वहिनींची आई आहे ही. बघा ना, किती छान प्रकारे सर्व काही गोष्टी रीतिरिवाजाने होऊ लागल्या आहेत. वहिनी हसत आहेत <laughs> व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. कारण की आजकाल कोण लाजत नाही. पहिल्या वे म्हणजे नाही का, पहिल्या काळातील म्हणा किंवा आमच्या वेळेस म्हणा, आम्ही खूप लाजत होतो, म्हणजे की मी स्वतः लाजत होते खूप माझ्या लग्नामध्ये. <laughs> तर असो, तर खूप छान अशा प्रकारे त्याची एंगेजमेंट वगैरे झाली, रिंग वगैरे एकमेकांना घातली आणि त्याच्यानंतर फायनली वर्धावा. तर खूप छान प्रकारे <laughs> नाचत होता नवरदेव, म्हणजेच की माझा भाऊ आहे. छान नाचत आहे तो, सर्वजण खूप एन्जॉय करत आहेत. तर सर्वांनी फेटे वगैरे घातले होते.
कारण की लग्नामध्ये ज्यांना ज्यांना कोणाला आवडत आहे त्यांनीच घातले बरं का, नाही तर सर्वांसाठी होते ते फेटे वगैरे घालण्यासाठी, पण ज्यांना घालायचं त्यांनीच घातलं आहे. तर सर्व बहिणी, आत्या वगैरे, मावशी वगैरे सर्व काही एन्जॉय सर्व करू राहिले. चुलते वगैरे सर्व नाचत आहेत. <laughs> तर लग्न असलं की खूप सारं एन्जॉय असतं. परत आवरायचं, मेकअप करायचं आणि डान्स वगैरे. तर सर्व कोणी डान्स करत आहे, पण मी शूटिंग काढत आहे, त्यासाठी मी काही एन्जॉय नाही केला डान्स वगैरे, फक्त बघत होते. शंभू पण त्याला खूप घ्यायला लावत होता, कारण की खाली सोडले की त्याचं खेळणंच चालू होतं मातीमध्ये. त्यासाठी मग मला हातात घेऊन त्याच्यावर लक्ष ठेवून मी सर्व व्हिडिओ शूट केले आहेत. तर माझी बहिणी वगैरे, वहिनी जी ही वाईन कलरची साडी घातली आहे ती माझी वहिनी आहे, म्हणजेच की माझ्या सख्या भावाची बायको आहे. तर बघा ना किती छान असं सर्वजण डान्स करत आहे. मला पण डान्स करू वाटलं होतं, पण मला मोबाईल म म्हणजे नाही का मला शूट करायचं होतं, त्यासाठी आहो होते जरा बाहेर, म्हणून मग मी शूट करत होते, नाहीतर ते शूट करत असल्यावर मग मी फ्री असते, पण मला शूट करावं लागलं. सर्व चुलते वगैरे खूप छान डान्स करत होते, माझे पप्पा वगैरे सर्व, मम्मी, परत चुलती वगैरे सर्व खूप छान असं डान्स करत होते. बघा ना किती छान, जेवढं आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर गाईज फुल वॉच करा व्हिडिओ प्लीज, स्किप न करता. तुमच्याकडे पण लग्नामध्ये असंच डान्स करतात का? तुम्हाला काय चुकीचं वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की इनबॉक्समध्ये सांगा. तर व्हिडिओ तुम्हाला कशाबद्दल आवडतात, कशाबद्दल टाकल्यावर तुम्ही पाहणार, तर प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर करा फुल वॉच गाईज व्हिडिओ. त्याच्यानंतर त्यांच्या एंट्रीची वेळ आली आहे. तर खूप छान प्रकारे अशी त्यांची दोघांची स्टेजवर एंट्री केली. खूप छान असं दोघांची एंट्री झाली, खूप म्हणजे खूपच. बघा ना किती गोड दोघंजण दिसत आहेत. लग्ना प्रत्येकांच्या लग्नांमध्ये तो क्षण दोघांसाठी खूप ही महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. असो, चला स्टेजवर सर्व म्हणजे नाही का सर्वजण येत आहेत, भाऊ बहीण वगैरे, मुलाकडचे मुलीकडचे सर्वजण स्टेजवर फायनली आले सर्वजण. अक्षदाची वेळ झाली. तर डेकोरेशन वगैरे खूप छान होतं. बघा ना, गीतेश आणि प्रतीक्षा असं प नाव आहे नवरीचं, प्रतीक्षा. तर अक्षदाची वेळ <laughs> चालू झाली. मस्त अशी अक्षदा दोघांवर पडत आहेत.